एक सभ्य, सुसंस्कृत आणि सामाजिक जाणीवेचं भान असणारा हा नेता. महाराष्ट्रामध्ये कामाची पहिली माझी जर सुरुवात कुठे झाली असेल तर ती राजेश भैयांच्या घनसावंगी या मतदारसंघात, जो दिवस मी कधीच विसरू शकणार नाही. ज्या वेळेला ते आरोग्यमंत्री होते त्यावेळेला कोरोनाचा आघात आपल्या देशावरती नाही जगावरती झाला आणि अशा वेळेला कोरोना काय हे कुणाला माहीत नसताना म्हणजे अक्षरशः किड्या मुंग्यांसारखी लोकं मरत होती. पण त्या ठिकाणी आमचे राजेश भैया, या आमच्या राज्याचे राजेश भैया, या राज्याचे सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री म्हणून राजेश भैया यांनी जे काम केलेलं आहे ते विरोधी पक्षामध्ये असलेली मी कार्यकर्ता असूनसुद्धा नक्कीच त्याचा उल्लेख करावा लागेल. केंद्र सरकार ठिकाणी बऱ्यापैकी कोरोना आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. ऑक्सिजन असेल, बेड्सची अवेलेबिलिटी असेल, अगदी वॅक्सिनपर्यंतचे सगळं जे काही या राज्यातल्या लोकांना जगवण्यासाठी करण्याची गरज होती ती राजेश भैयांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेली आहे. राजेश भैयांचं हे मात्र मला खरंच कौतुक वाटेल की आपली आई अतिशय अत्यवस्थ असताना सुद्धा त्या आईला नाही वेळ देऊ शकले. त्यांनी जास्तीत जास्त वेळ हा त्या ठिकाणी लोकांमध्ये दिला. महाराष्ट्राला कोरोनामधून बाहेर काढण्यामध्ये त्यावेळेचे तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश भैया यांचं मोठं योगदान आहे आणि हे नाकारता येणार नाही. मी राजेश भैयांना माझ्याकडनं आणखीन अधिकाधिक शुभेच्छा देईन. येणाऱ्या त्यांच्या राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्या कारकिर्दीसाठी माझ्याकडनं अनेकाधिक शुभेच्छा.